Shri Pralhadrai Jhulelal trust, Shri पूज्य सिंधी पंचायत ट्रस्ट, आम्ही रक्तदाते पनवेलचे विद्यार्थी वाहक संस्था, नवी मुंबई प्रिंट आणि डिजिटल पत्रकार संघटना, पनवेल तालुका पत्रकार प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी दिनांक 12 ऑक्टोबर रोजी खास शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रुग्णांच्या मदतीसाठी MGM hospital कामोठेंच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आणि आरोग्य शिबिराचे आयोजन झुलेलाल मंदिर पनवेल येथे नियोजन केले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन ॲडव्होकेट मनोहर सचदेव, ॲडव्होकेट अमोल साखरे, डॉक्टर रमेश पटेल, पांडुरंग हुमने यांच्या उपस्थितीत झाले. या शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. रक्तदान शिबिरामध्ये एकूण 107 रक्तदात्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी फक्त रक्तदान नाही तर अवयवदान या विषयावर इंदुमती ठक्कर यांनी समुपदेशन केले. तसेच यावेळी रक्त शर्करा व ECGची मोफत तपासणी देखील करण्यात आली. हे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडले. मुरलीधर ढाके, वर्षा ढाके, संगीता साखरे, उज्ज्वला भिसे, सचिन भिसे, भूषण सोनकर, किसन रौंदळ आणि सौ रौंदळ यांनी या शिबिराच्या नियोजनात विशेष परिश्रम घेतले. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.